नमस्कार, मी मनीषा, Cook with Chimaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मुळ्याची भाजी म्हणली का सर्वांना आवडतेच असं नाही, पण मुळा हा शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर आज आपण ह्याची एक वेगळ्या पद्धतीने भाजी पाहू जी सर्वांना आवडेल. तर सगळ्यात आधी मी 2 मुळे घेतलेले आहेत, त्याला चांगलं धुवून साल काढून त्याला बारीक कापून घेतलेलं आहे. सोबतच मी मुठीभर पालक घेतलेली आहे आणि तिला बारीक चिरलेलं आहे. त्यानंतर आपण एका कढईत 2 चमचे तेल घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून चांगलं तडतडून द्यायचं. यानंतर लगेचच आपल्याला बारीक चिरलेलं लसूण यामध्ये टाकायचं आहे. साधारणतः 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी इथं वापरलेल्या आहेत. लसूण चांगला परतवून झाला की ह्यामध्ये आपण एक पाव चमचा हिंग टाकणार आहेत आणि हिंग पण आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला मुळा आपण तेलामध्ये पहिल्यांदा छान परतवून घेऊया. बरीच जणं मुळ्याची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवतात. माझ्या ओळखीतल्या एकांनी मुळ्याला सर्वात प्रथम किसून त्याची भाजी बनवली होती. तुमच्या इकडे मुळ्याची भाजी कशी बनवतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता मुळा छान तेलामध्ये परतवून झाला आहे, त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा नमक टाकून ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 5 मिनिट आपण ह्याला तेलामध्ये छान वाफवून घेऊया. मुळा आता छान वाफून झालेला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली पालक टाकून ही पण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पालकसुद्धा शरीरासाठी खूप चांगली असते. जर तुम्ही तुमच्याकडे मुळ्याची पानं जर मिळाली असतील मुळ्यासोबत तर तुम्ही पालकऐवजी मुळ्याच्या पानांचा पण वापर करू शकता. पालक छान परतून झाली की आपण ह्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि काळा मसाला टाकून चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाजीला साधारणतः 5 मिनिट शिजवणार आहेत, जेणेकरून पालक आणि मुळा पूर्णपणे शिजतील. तर इथं पालक आणि मुळा आपला छान शिजलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि भाजीला छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंगही खूप छान आलेला आहे आणि कोणाला बघून वाटणारही नाही की ही मुळ्याची भाजी आहे. एकदम कमी वेळात बनणारी मुळा पालकची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.